माझ्या लहान आठवणीच्या मुलीवरती पण बलात्कार करण्याच्या इच्छा व्यक्त केलेल्या आहेत काही लोकांनी अश्लील शिबिळ तर चालू आहे कोण म्हणतोय गोळी मारा आता त्यांच्या त्यांच्या पद्धतीने व्यक्त करतात आम्ही पोलिसांना पण कळवले कोर्टासमोर पण आणले जे काय कायद्याच्या चौकटीत राहून आम्ही करू शकतो ते करतोय जीव धोक्यात घालूनच आम्ही काम करतोय लेट पण लढावं लागेल सगळ्या राजकीय क्लिअर कट दिसतय क्लिअर त्याच्याबद्दल क्लिअर कट दिसतंय ते पण परंतु आता ते जास्त बोलणं घ्यायचं होते ते चव्वेचाळीस दिवसानंतर जेव्हा अटक केली जाते हायकोर्टाने काही गोष्टी का का सुनावल्या देशात जर न्यायालय या देशात जर न्यायालय नसत तर हे आरोपी कधीच भेटले नसते हे देशात जर न्यायालय नसतं तर आज अक्षय शिंदेची बॉडी दफन करायला जागा देखील मिळाली नसती या देशात जर न्यायालय नसतं तर ह्या आपटेला अटकही झाली नसती ह्या देशात जर न्यायालय नसतं तर कायद्याचं राज्य आणि संविधानाचं रक्षणही कोणी केलं नसतं म्हणून हे जे काही घडामोडी घडतायत ना न्यायालयाने ज्या वेळेस या घटनेची दखल घेतली त्याच्यानंतरच हे शासन झोपेतून जागा झालेलं आहे